हो, so hello family members, welcome back to my channel. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग बट्टसला, जय आदिवासी. तर गाईज, आज ना आम्ही कॉलेजला जायरेत, कारण की आमना दिवाळीना सुट्ट्या संपी ग्यात आणि आज आम्ही कॉलेजला जायरे नसत, आम्ही तीन जण जायरेत. तर मग आज ना कॉलेजना पहिलाच दिवस, खूप दिवस होई ग्यात आम्ही कॉलेजला जाय नाही, सुट्ट्या लागेल होता दिवाळीन्या. तर मग आम्ही आज जाणार सत. तेनी पहिले आपण मस्त व्हिडिओ काढी घेऊ. आपला देख घ्या कॅमेरा आणि मस्त व्हिडिओ काढायला तयार नाही. देख आपली गिलहरी छोटीशी. Guys, introduction is my new best friend. देखी घ्या गाईज, हाऊ सै आमना कटप्पा, ये नाव आम्ही कटप्पा ठेल सै. अरे कट चालेल इकडे. तर हाय देखा आमना न्यू मेंबर. देखी घ्या, तुम्हाला कशा वाटा आमना कटप्पा? जर तुम्हाला अजून भारी नाव वाटत तर नाव सांगा बरं, नाव काय ठेवा ना अशा. मी तर ठेवतो ते नाव कटप्पा.
जब तुमने मुझे पहली बार देखा था तो तुम्हें कैसा लगा था?
कॉलेजमा जावाला अजून थोडा टाइम बाकी होता, तर आपण ती थोडा टाइम मस्त इन्स्टावर अपलोड करासाठी एक रील काढी गेल. आणि हाय रील जर तुम्हाला पुरी पाहणी होई तर इन्स्टावर जा, कारण की आठ कॉपीराईटना खतरा छ, म्हणून मी तुम्हाला गाणं नाही काढू शकत.
होली होली साजना, धीरे धीरे बालमा.
तर मग गाईज, आपण चालणार आता कॉलेजला, खूप टाइम होई गया, आपला व्हिडिओ बी बनाडाय गया आणि आता आपण डायरेक्ट जाणार सत कॉलेजला. आणि आता तट जायचं तुम्हाला दखाडत. आता तुम्हाला मी मागली व्हिडिओ मा बी सांगेल होता आणि हाय व्हिडिओ मा मी परत सांग तुम्हाला, नवी बीजनी जत्रा ई रही नी 27-28 तारीखला, ज्याला येवाना शक्य होय तो ई लागा. आणि तुम्ही पाहे की अजून पाळणं जोडाय रे ना असत, कारण की 2 दिवस जत्रा पुढं अजून सै. आणि आज मस्त आम्ही जायरेत कॉलेजला, तर पाळणं जोडायच रे ना असत अजून. तर ज्याला येवाय तो ई लागा आणि कमेंट मा सांगा कोण कोण येणार सा अशा. तर मग आपण चालता बोलता कळवण मा ई लागेल सत ना, कळवणला आम्ही शॉर्टकट रस्ता काढीचा, कारण की मेन रस्ताला ट्रॅफिक होता. तर काय मी सांगवलंय शॉर्टकट. शॉर्टकट रस्ता संपी जायला आता आणि आम्ही डायरेक्ट मेन हायवेला इंगी यायचा. तुम्ही पाही घ्या शिवतीर्थ कळवण आणि आम्ही आता मानूरकडे जावाना रस्ता सही पूल पाही घ्या तुम्ही. कडा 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 व्हिडिओ दिसतोय ना. तर हॅलो गाईस, रोड बनी गया एक साईडला. हा, एक साईडला रोड बनी गया, एक साईडला अजून बनेल ना असं.
आटे बनी गया ना, काय आटे बनी गया, आटे बनी गया, गाइस, देखी गया. अरे
आटीन रोड बनी जायचं गाईस. तर मग आपण चावत बोलत ही लागेल सत कॉलेजला. पाही घ्या तुम्ही आमना कॉलेज डोंगरनी आडीला असं. फायनली आपण आता कॉलेजमा ई लागेल सत आणि पोरे बी गोळा वेरे नसत हळूहळू. आणि आता आपण जाय रे नसत डायरेक्ट कॉलेजकडं. पहिले गाडी पार्क करसोत आपण, मग डायरेक्ट जासोत कॉलेजमझार. आणि कॉलेजमा जायचं तुम्हाला मी काही व्हिडिओ दाखवू शकत ना, कारण की मोबाईल अलाउड नाही जास्त मजार. रोशन, हाय कर.
चैनल को सब्सक्राइब करो पहले.
चैनल को सब्सक्राइब करो पहले.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू.
तर गाईस, कोणीच नाही, आम्ही सब फक्त
नशे गाईज.
तर मग गाईज, आता आम्ही जायरे सत क्लासमा, तुम्ही व्हिडिओ मग शेवटपर्यंत बनी राहतो. तर गाईज, आपण येल सत फिरायला मस्त, आपला एक जोडीदारला भेटायला नाही का. मस्त डोंगरनी आड काॅलेजनी कंदड एक आपला डोंगर होता, तटे एक वस्ती स, तटे मस्त येल सत आम्हा. भावनात भाऊ चाल पुढं.
तर काय स्क्रिप्टिंग रे.
<laughs> आई स्क्रिप्टिंग होती गाईज. आता का भाऊ, नाही स्क्रिप्टिंग होती थोडी आमनी. तर मग गाईज, आपल्या मित्राला भेटायला जायचं आहे आता ना, आपण डायरेक्ट जाणार सत कळवणमा. आणि आपण कळवणमा बी लागणार, कारण की मला ना काॅलेजला बॅग घेण्याचं, कारण की म्हणे जी ओल्ड होती ना ती खराब होई जायला सत. आता न्यू बॅग घ्यायसाठी येल सत आम्ही मस्त कळवणला, आठे भारी बॅग भेट म्हणा. आणि कळवणमा मस्त आपला अर्जुन भाई भेटी जायला होता. बॅग घ्यायसाठी आपण लागेल सत शॉपमा. तुम्ही पाहिजे आठे किती भारी भारी बॅग पडेल, तर तेच मग आता मला कोणती आवडत चूज करणं पडे. तर आता का भाऊसन आपण बॅग गेलं, कशी वाटत कमेंटमा सांगा. घाल दखाड रे. हाव घडीला तर का ती बॅग वटीणार नाही असं, कारण की ती बॅग फक्त आपलं चॉईस करेल तर ते आपलाच वटणार असं नाही का. काॅलेज सुटी गया असं ना, आता आम्ही डायरेक्ट घर जाणार असं, कारण की लय बोरिंग होई जायला तर ना. घर जाता जाता पहिले आम्ही जासो JP स्वीटमा, कारण की मग आम्ही कॉन्ट्री जमा करी, मगच आम्ही आता मजार जाणार सत. मग मजार जाताच प्रमाणे पहिले टोकन काढे आम्ही, आणि टोकन दिसनच आपला सँडविच भेटणार स. आठ पाहिजे घ्या तुम्हाला. वर देख.
साले तू.
आता ना आपण काॅलेज करीसन घर जाय रे नसत आणि घर जायचं ना आपण डायरेक्ट लगनला जाणार सत डायरेक्ट. ते नंतर आम्ही डायरेक्ट न टाइम वेस्ट करता लगनला निघ गेलो होता चांदवडकडं. आणि आहे कोणती वारी स ओळखी दकाडा, कमेंटमा सांगा बरं कोणला ओळखाय. ते नंतर आपण थोडंसं पुढे ई लागेल होतं, तर आपलं मस्त फॅन फॉलोईंग, आपले सपोर्ट सिस्टम ई लागेल होते, तर आपले संग मस्त भाई लोक फोटो काढी रेला. ते नंतर सगळं मंडपमा ई लागेल होता, तर मस्तपैकी टाळी लागे रे निसई आता. थोडा तिकडे सरक.
न टाइम वेस्ट करता आम्ही लगेच जेवणला बशी घ्यात. पाही घ्या तुम्ही, वरण भात कळी मस्त वाढी रे नसत आणि मग आम्ही आता मस्त जेवण करत बरं. हाय कर. घड्याळमा वाजे रे नसत 5:30 आणि आता आपण जाय रे नसत घर, कारण की आपला काॅलेज सुटी गया, लग्न लागी गया असन. आता आपण मस्त घर जाय रे नसत. आणि आजना व्लॉग तुम्हाला कशा वाटणार प्लीज कमेंटमा सांगा आणि जो पण चॅनलवर नवीन होतो सबस्क्राईब करी घ्या यार.